तर जे आजच्या शालेय शिक्षण मंत्री आहे त्याच्यामध्ये लक्ष घालतील अशा कुठल्या शाळांमध्ये काही अडचण असेल तर मी सुद्धा त्यांना सांगेन प्रश्न मला काही माहिती नाही मी काय वाचलो नाही असं आहे की या सगळ्या गोष्टी म्हणजे भाषणातून आपण वापरतो बोलण्यातून वापरतो याचा अर्थ असा आहे की आतापर्यंत जे काम झालं म्हणजे ट्रेलर लहान असतो विचार मोठा असतो आतापर्यंत जे काम झालं ते त्याच्यापेक्षा काही पर्टिक्युलर काम याच्या पुढे सुद्धा आम्ही करणार आहोत हा त्याचा अर्थ आहे मला असं वाटतं ना की आबू आझमेने सुद्धा जे आहे हे आपापसात आप कटुता निर्माण होईल अशी वक्तव्य करणं हे टाळलं पाहिजे कारण या वारीच्या निमित्तानं जे आहे त्या दे राज्यातील क्वाटेच्या बाहेरून सुद्धा शेकडो मैल गोर गडीब आता तरुण तरुणीसुद्धा बिचारे चालत आहेत कलाकार चालत आहेत तर एकत्र येण्याची ही एक, एक प्रक्रिया आहे याच्यामध्ये जातीवाद नसतो याच्यामध्ये धर्मवादसुद्धा नसतो मला माहिती आहे की संत शेख मोहम्मद मुस्लिम संत पांडुरंग भक्त त्यांची सुद्धा वारी निघते आणि ही सगळी मंडळी जी आहे हे एकत्रित काम करतात तर समतेचा संदेश देणारी ही सगळी मंडळी खऱ्या अर्थानं या वारीच्या निमित्ताने एकत्रित येतात आणि परमेश्वराच्या चरणी लीन होण्यासाठी पुढे जातात आता अशा वेळेला नाहीतरी अनेक वेळेला काय ना काहीतरी होतं रस्ते अडले जातात कुठे झाड पडलं कुठे ब्रिज पडला कुठे गाडी उलटी झाली काय झालं होतो ना त्रास हा त्रास जो सगळ्यांना एक एकत्रित आणणारा आहे त्यामुळे मला असं वाटतं की ही वक्तव्य थांबवली पाहिजे हे बरोबर आहे शरद पवार साहेबांनी तैलम महिला धोरण हे चौऱ्याण्णव पंच्याण्णवला साहेबांनी आणलं त्याला तीस टक्के महिलांना जे आहे सरकारी नोकऱ्यांमध्ये घेतलं पाहिजे पोलीस महिला सुद्धा झाल्या पाहिजेत हा निर्णय पहिल्यांदा त्यांचाच नंतर निवडणुकी आरक्षण देण्याचा निर्णय जो त्यांचा नंतर आमच्याकडूनच त्यांनी जे जा पुढे पन्नास टक्के आरक्षण द्यायला पाहिजे निवडणुकीमध्ये महिलांना हा सुद्धा त्यांनीच घेतलेला निर्णय हे मान्यच करायला पाहिजे कारण असे जे निर्णय आपले घेतले जातात त्यावेळेला फार प्रचंड विरोध होतो कोण काय बोलतं कोण काय बोलतं महिलांच्या विरुद्ध महिलांना हे शक्य आहे का महिला हे करू शकणार नाही वगैरे वगैरे आपण सगळे बोलत असतो परंतु त्यावेळेलासुद्धा पवारसाहेबांनी सांगितलं की समानतेचं जो तत्व जर आपल्याला अंमलात आणायचं असेल तर नोकरी धंद्यामध्ये प्रत्येक ठिकाणी शिक्षणापासून सगळ्या ठिकाणी महिलांना पुरुष एवढे अधिकार आपल्याला द्यायला पाहिजे हे अगदी महात्मा ज्योतिराव फुले साहित्रीबाई फुल्यांपासून तर बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत सगळ्यांनी हेच म्हटलं त्याच रस्त्याने आपण पुढे जातो आहोत मला काही माहिती नाही आहे काय परंतु श्रद्धा ही गोष्ट वेगळी अंधश्रद्धा ही गोष्ट वेगळी आहे त्याच्याबद्दल काय सांगावं कोणी काय केलं ते मला काय कल्पना नाही त्यांचा तो अंतर्गत प्रश्न आहे हे त्यांनी सांगितलं की ते टोप्या मिळत होते आणि स्वतःच जे आहे उत्पन्न मिळत होते त्यांचा जे आहे ते आहे तो इतिहास आहे परंतु जे आहे ज्या पद्धतीनं अन्यायाचं अन्यायाचा कारभार या महाराष्ट्रात त्यांनी केला त्याच्या विरुद्ध आपण सगळं संभाजी महाराजांना ज्या पद्धतीने त्यांनी हालहाल करून मारले त्याचा आक्रोश प्रत्येक आपल्या माणसांच्या मनामध्ये आहे कारण एखाद्या राजानं दुसऱ्या राजाला जिंकल्यानंतर सुद्धा कसं वागलं पाहिजे सिकंदर पॉरासपासून जे आहे आपल्याला इतिहासाचे धडे मिळालेले आहेत सिकंदर जिंकल्यानंतर त्याने पौरसाला विचारलं सांगा तुम्हाला कशा पद्धतीची वागणूक पाहिजे त्याने सांगितलं मला राजाप्रमाणे वागणूक मिळाली पाहिजे आणि सिकंदराने सुद्धा ती त्यांना दिली असं असताना संभाजी महाराजांना पकडल्यानंतर ज्या क्रूरतेने हाल हाल तोडून त्यांना मारले त्याच्यामध्ये त्यांचा तुष्टपणा जो आहे हा सगळ्यांच्या पुढे आलेलं आहे आणि म्हणून लोकांच्या मनात त्यांच्याविषयी निश्चितपणे राग आहे स्वतःपुरतं ते काय करत होता हा मुद्दा वेगळा आहे पण राज्यकर्ता जो आहे काम करतो का त्यांनी जनतेसाठी काय केलं जनतेबरोबर तो कसा वागला पराभूतांबरोबर तो कसा वागला सगळ्या गोष्टी ज्या इतिहासामध्ये घेतल्या जातात खरं आहे की सहा महिन्याची जे आहे देखत थकलेली आहे शिवभोजन केंद्राची मी जे आहे फायनान्स मिनिस्टरवर आणि मुख्यमंत्र्यांवर बोलतो आणि मला असं वाटतं की या पुढच्या सोमवारपासून जे अधिवेशन सुरू होईल त्याच्यामध्ये बजेटमध्ये त्याची केली जाईल असं वाटतं मला आणि लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न राहील आमचा